स्थानिक स्वराज्य संस्थांनी त्यांच्या मालकीचे गाळे भाड्याने देताना दहा वर्षांचेच लीज म्हणजेच भाडे करार करावा असे आदेश राज्य शासनाने काढले आहे. त्यामुळे महानगरपालिकेची अडचण झाली असून तीस वर्षांच्या लीजवर महानगरपालिकेने अनेक गाळे भाड्याने दिलेले आहेत. नव्याने बांधण्यात येणाऱ्या नेहरू भवन येथील व्यापारी संकुलासाठी देखील तीस वर्षांची अट ठेवण्यात आली आहे. त्यामुळे या संदर्भात काय निर्णय घ्यायचा याविषयी महानगरपालिकेने शासनाकडून मार्गदर्शन मागवले आहे. पाहुयात. महानगरपालिकेचे शहराच्या विविध भागांमध्ये व्यापारी संकुल आहे. टीव्ही सेंटर येथील व्यापारी संकुल काही वर्षांपूर्वी बांधण्यात आले, तर नेहरू भवनाची जुनी इमारत पाडून त्या ठिकाणी व्यापारी संकुल बांधले जात आहे. टीव्ही सेंटर येथील रिकामे गाळे भाड्याने देण्याची प्रक्रिया सुरूच आहे. नेहरू भवन येथील व्यापारी संकुलाचे काम अद्याप पूर्ण झालेले नसले तरी येथील गाळे ऑनलाईन पद्धतीने भाड्याने देण्याची प्रक्रिया महानगरपालिकेने सुरू केली होती. या दोन्ही ठिकाणी तीस वर्षाच्या लीजवर गाळे दिले जात आहेत. त्यातच राज्य शासनाने आदेश काढून गाळे दहा वर्षांपेक्षा जास्तीच्या करारावर देण्यात येऊ नये असे महानगरपालिकांना कळवले आहे. त्यामुळे महानगरपालिकेला गाळे भाड्याने देण्याच्या प्रक्रियेला ब्रेक लागला आहे. या संदर्भात महानगरपालिकेचे मालमत्ता अधिकारी संजय चांबले यांनी सांगितले की शासनाच्या नियमानुसार दहा वर्षांसाठी गाळे भाड्याने देताना अडचणी येऊ नयेत म्हणून प्रशासनाने मार्गदर्शन मागविण्याचा निर्णय घेतला आहे. शासन निर्णय आल्यानंतर महानगरपालिकेच्या वतीनं पुढील प्रक्रिया पार पाडली जाणार आहे.